सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, SHVR मध्ये नेमकं कसं रेटिंग दिलं जाणार आहे शाळेंना, आपली शाळा कोणत्या श्रेणीमध्ये आहे हे आपण नेमकं कसं बघायचं, प्राप्त गुणानुसार श्रेणीची विभागणी कशी असणार आहे आणि त्याचप्रमाणे मूल्यांकनाचे वेळापत्रक कसे आहे, शाळेंना स्वयंमूल्यांकन केव्हा करायचं, तालुका, जिल्हा, राज्य आणि राष्ट्र हे सगळं मूल्यांकन कालावधी नेमका कोणता आहे हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, याच्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ऑनलाईन जाऊया. बघा, आपण वेबसाईट बघितलेलीच आहे यापूर्वी, shvr.education.gov.in या वेबसाईटवर आलं की आपल्याला या पद्धतीनं इथं आपल्याला पेज दिसतं. या पद्धतीनं इथं आपल्याला माहिती आलेली दिसते. Department of School Education and Literacy यांची जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर आपण आलोत. इथं आल्यानंतर खाली यायचं. बघा, तुम्ही अगदी लॉग इन जरी नाही केलं ना किंवा अजून तुम्ही इथं अकाउंटही नसेल तुमचं बनवलं तरी इथं प्रत्येकाला हे वाचता येतं. बघा, आपण इथं आलो की हे आहे स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग. आपण Marathi त बघू, सॉरी इंग्रजीत बघू शकता किंवा हिंदीत बघू शकता. बघा, 90 ते 100% ज्या शाळा आहे त्यांना 5 स्टार रेटिंग आहे आणि एक्सलंट तिथं म्हटलेलं आहे. त्यानंतर 75 ते 89च्या दरम्यान ज्या शाळा येणार आहे त्यांना 4 स्टार रेटिंग असणार आहे, व्हेरी गुड. त्यानंतर 51 ते 74 3 स्टार रेटिंग गुड म्हटलेलं आहे. 35 ते 50 फेअर म्हटलेलं आहे आणि बिलो 35 याला पुअर म्हटलेलं आहे, खूपच काम करायची गरज आहे असं म्हटलेलं आहे. याला जर आपण इंग्रजीत होतं हे, याला हिंदीत केलं आणि मग रेटिंग बघितलं आपण तर बघा या पद्धतीने ते रेटिंग आपल्याला दिसेल. बघा, या पद्धतीनं ते रेटिंगचं आपल्याला हे बघा, स्वच्छ एवं हरित विद्यालय मूल्यांकन रेटिंग, स्टार रेटिंग जे आहे 90, 100 हे सगळं बघितलं आपण. ओके, 35च्या कमी खराब, काफी सुधार की आवश्यकता. आता हे झालं मित्रांनो रेटिंगच्या बाबतीमध्ये. आपल्या शाळेला किती टक्के मार्क्स पडले यावरून हे रेटिंग आपलं होणार आहे. ओके, तर हे या पद्धतीनं आपल्याला तयारी करता येईल, आपल्याला तयारी करता येईल या दृष्टीने ही माहिती देत आहोत. बघा, समय म्हणजे वेळापत्रक बघा, SHVR कार्यक्रम की समय सीमा 1 ऑगस्टपासून 30 सप्टेंबरपर्यंत शाळेने ऑनलाईन आपलं स्वयंमूल्यांकन करून सगळी माहिती भरायची, फॉर्म भरायचा, फोटो अपलोड करायचे. 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर जिल्हा स्तर पर मान्य के लिए स्कूल का चयन, म्हणजे जिल्हा स्तरावरसाठी हे केलं जाणार. त्यानंतर 7 नोव्हेंबरपर्यंत राज्यस्तर शाळेचं मूल्यांकन करणार. 8 नोव्हेंबर ते 7 दिसंबर राज्य स्तर पर मान्यता पाए गए स्कूलों का चयन किया जाएगा. त्यानंतर 14 सितंबर से 14 से सितंबर तक राष्ट्रीय स्तर की मान्यता के लिए स्कूलों का नामांकन, 14 दिसंबर, सॉरी मी सितंबर दिसंबर, 15 दिसंबर 2025 से 15 फरवरी 2026 राष्ट्रीय स्तर पर मान्यता के लिए स्कूलों का चयन और घोषित कब किया जाएगा कि इसके बाद 15 फरवरी के बाद राष्ट्रीय स्तर के SPVP समारोह की अनुमानित तिथी, म्हणजे ती अजून तारीख निश्चित केलेली नाही, ती एक संभाव्य तारीख आहे की 15 फेब्रुवारीनंतर ज्या राष्ट्रीय स्तरावर शाळा यामध्ये स्वच्छतेमध्ये येतील त्यांचा समारोह असेल, त्यांचा कार्यक्रम असेल. या पद्धतीने हे वेळापत्रक दिलेलं आहे मित्रांनो. खूप छान माहिती आहे, सगळेजण येऊन अगोदर इथं माहिती करा. इथं दिलेलं आहे की सगळ्यात अगोदर आपल्याला आपला युडायस कोड टाकायचा, शाळेचं प्रोफाईल तयार करायचं, सर्वेक्षण भरायचं आणि नंतर आपल्याला पुढं जायचं. या संपूर्ण सविस्तर माहिती इथं दिलेली आहे, आपण बघू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.